हाय हॅलो सर्वांना, चॅनलवरती स्वागत आहे सर्वांचं. हाय हाय हॅलो सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट मेसेज करा. ज्यांना आता शालू कलेक्शन आलेलं आहे, ज्यांना कोणाला शालू कलेक्शन हवे असेल तर ह्या स्क्रीनवरती चालू असणाऱ्या नंबरवरती बुकिंग करा. हाय हॅलो, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. ज्यांना कोणाला शालू कलेक्शन हवे असतील त्यांनी ह्या बुकिंग नंबरवरती तुम्ही तुमचा शालू बुक करा. लाईक डन करा सर्वांनी. चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
हाय हॅलो सर्वांना, सर्व सखींना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपण कुठं कुठं माझा लाईव्ह बघताय ते मला सर्वांनी सांगायचं आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करायचं आहे, सपोर्ट मेसेज करायचा आहे. ब्रायडल कलेक्शन आलेलं आहे, ब्रायडल कलेक्शन आलेलं आहे. एक राणी कलरमध्ये आणि एक रेड कलरमध्ये कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना कोणाला हवे असतील तर त्यांनी बुक करायचं आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी बुक करायचं आहे. प्राईस जाणार आहे दोन हजार रुपये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी बुकिंग करायचं आहे. हॅलो हाय सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ब्रायडल कलेक्शन आलेलं आहे. रेड कलरची जी साडी आहे ना, त्या साडीवरती खडे वगैरे काही नाही आहेत, प्लेनमध्येच येते ती शाल टाईप. आणि जी राणी कलरमध्ये आहे ना, त्याच्यावरती खडे वगैरे येतात, त्याच्यावर डिझाईन येते, त्याला टसल येतात, पदराला गोंडे येतात, साडीला म मण्यांचे सुद्धा गोंडे येतात. अतिशय छान असं. हाय दीपक दादा, like done, thank you. Hi सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आपण कुठून लाईव्ह बघताय ते मला सांगायचं आहे सर्वांनी. हाय हॅलो सर्वांना, सर्वांनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या लाईव्हवरती पटापट सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. हाय हॅलो सर्वांना, प्लीज लाईक करा, कमेंट करा. ज्यांना कोणाला साड्या आवडल्या असतील त्यांनी बुकिंग करा. हाय हॅलो सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बोलायचं आहे, सर्वांनी बोलायचं आहे, शिशीवरती बसायचं नाही आहे. प्लीज सर्वांनी बोलायचं आहे, कमेंट करायची आहे, कमेंट करायची आहे सर्वांनी. कुठून लाईव्ह बघताय ते मला सांगायचं आहे. हाय हॅलो सर्वांना, माझ्या सर्व सखींना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
प्लीज लाईक डन करा. सर्वांनी लाईक डन करायचं आहे. नवीन असेल तर चॅनलवर जाऊन चॅनलला सब करायचं आहे आणि सांगायचं आहे मला, मी तुमच्या चॅनलला नवीन आहे आणि मी आता सब केलं आहे म्हणून. हाय हॅलो सर्वांना. हॅलो सर्वांनी बोलायचं आहे. नमस्कार. जे जे आता नवीन आले त्यांना माझ्या श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी सपोर्ट करायचा आहे, कमेंट करायचे आहे छान छान, लाईक डन करायचं आहे. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुणाकुणाला साड्या बुकिंग करायच्या आहेत जवळून बघू शकताय. हे बघा, साडीवरती असे छान असे असे खडे येणार आहेत. हे साडीला खडे येणार आहेत. साडी पूर्ण अशी भरीव आहे. जवळून बघा, मस्त अशी साडीला डिझाईन आहे. आतून पण साडी अशी भरीव भरलेली असणार आहे. थोडं पार्सलचं काम चालू असल्यामुळे मी दाखवू शकत नाही आहे, पण तुम्ही बघून घ्या. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साडीचा पदर असा पूर्ण भरीव येणार आहे. बघा, साडीचा पदर असा पूर्ण भरीव येणार आहे. असा पदर पूर्ण भरीव येणार आहे. पूर्ण शालू आहे हा. बघून घ्या सर्वांनी. असा छान असा पदर पूर्ण खड्याने भरलेला आहे. या साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीन हजार पाचशे रुपये. राणी कलरच्या साडीची प्राइस जाणार आहे तीन हजार पाचशे रुपये. आणि जी रेड कलरची साडी आहे ना त्याची किंमत जाणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. प्लीज लाईक डन करायचे सर्वांनी.
हाय हॅलो सर्व सख्या सर्व सखींना माझा नमस्कार. खूप हेवी वर्क आहे त्याला, खूप छान दिसते साडी. तीन हजार पाचशे रुपये, तीन हजार पाचशे रुपये. ज्याचा पदर ओपन करून टाकला आहे त्याचे तीन हजार पाचशे रुपये. जी रेड कलरची घडी आहे ना ते फक्त दोन हजार रुपये, टू ट्रिपल झिरो. आणि जे पदर ओपन करून टाकले ना त्याचं three five double zero. Hello hi सर्वांना. चॅनलला लाईक करायचं आहे सर्वांनी, सबस्क्राईब करायचं आहे, नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. थोडं पार्सलचं काम चालू आहे, ह्यामधले भरपूर पीस बुक झालेले आहेत. जे पदर मी साडीचा ओपन करून टाकलेला आहे, जो पल्लू पोर्शन ओपन केलेला आहे त्या साडीचं भरपूर ऑर्डर आल्या आहेत. पॅकिंग करत करत म्हटलं थोडं तुम्हाला दाखवून घेऊया सर्वांना. रेडमध्ये बघू शकता तुम्ही, असं जरीचं काम आहे पूर्ण साडीला. पदर हा असा भरीव आहे, साडीचा पदर असा पूर्ण भरीव आहे. फक्त ह्या साडीला कोणतंही सरोस्की वर्क येणार नाही. हाय हॅलो सर्वांना.
मस्त अशी साड्या आहेत. पार्सल चालू असल्यामुळे मी दाखवू शकत नाही. ज्यांना कोणाला लाईव्हवरती आवडल्या तर त्यांनी नक्की घेऊ शकतात. ग्रे कलरचा जो पदरवरती आहे, सॉरी बॉटल ग्रीन कलरचा जो पदरवरती आहे, त्यामुळे राणी कलरमध्ये जी साडी येते त्यातली जर साडी कोणाला आवडली तर फक्त आणि फक्त तीन हजार पाचशे रुपये. आणि जर निळ्या डार्क निळ्या कलरमध्ये जे पदर आहे त्यामधली साडी कोणाला आवडली तर फक्त आणि फक्त दोन हजार रुपये फ्री शिपिंगमध्ये राहणार. आउट ऑफ महाराष्ट्र शंभर रुपये शिपिंग फ्री राहणार. सर्वांनी सपोर्ट कमेंट करायचे आहेत प्लीज, सर्वांनी सपोर्ट कमेंट करायचे आहेत. हाय हॅलो सर्वांना, प्लीज सर्वांनी सपोर्ट कमेंट करायचे आहेत. लाईक डन करायचं आहे सर्वांनी. हाय हॅलो सर्वांना, सर्वांनी मेसेज करायचे आहेत, सपोर्ट कमेंट करायचे आहेत. शिशीवरती बसायचं नाही, सपोर्ट कमेंट करायचे आहेत.
त्यामधले ते पार्सल पॅक करून घेऊया. राणी कलरमधले एक सहा सात पीस राहू देत साईडला, कारण की ऑफलाईनला पण आपल्याला लागणार आहे त्यामधलं. रेड कलरमध्ये जे आहे ना ते त्यातले एक दोनच पीस ठेवा, बाकीचे ज्यांचे ऑर्डर आहेत ना त्यांना ते बुक करून टाकाच तुम्ही. कुणाला माझा आवाज येत नाही? <clears throat> त्यामधले सहा पीस आहेत ना, ते सहा पीस तिकडं पॅकिंगच होऊन जाऊ देत. जे राजस्थान साईडला जाणार आहेत ते तिकडं पॅक होऊ देत. आणि हे रेडमधले फक्त दोनच ठेवा, दोनपेक्षा जास्त नाही नको त्यातले. हाय हॅलो सर्वांना. कसली मस्त साडी आहे रेड कलरची ही, ही छान आहे त्याचं पॅकिंग, ते तुम्ही अवश्य घेऊ शकता. ऑफलाईनला पण पाहिजेतच ना आपल्याला तिकडे. तो एक बंडल ठेवा आणि तो बंडल तिकडं द्या पॅकिंगला. हो हो चालेल. हाय हॅलो सर्वांना, सपोर्ट कमेंट करायचे आहेत सर्वांनी. कसल्या मस्त मस्त साड्या आलेल्या आहेत शॉपमध्ये आपल्या, किती छान छान साड्या आलेल्या आहेत आपल्या शॉपमध्ये. प्लीज सपोर्ट कमेंट करायचे सर्वांनी. बोला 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 सर्वजण बोला.
हाय हॅलो. बोलायचं आहे, सर्वांनी बोलायचं आहे. फक्त शिशीवरती बसून राहायचं नाही आहे, सर्वांनी बोलायचं आहे. पटापट सर्वांनी बोलायचं आहे.